नमस्ते नमस्ते
नमस्ते. कोणची औषध आणू?
काय कशाला घेऊन यायचं?
मला आजी नाही ना. नाही का ओळख मावशे? हा, घोडेगावचे आहेत. आलो बघायला तुला.
घोडेगावचे साहेब आहे. थोडं ए हिला उठून बसा.
काय मत
कुठे गेले?
या.
राहू दे ना, झोपू दे ना.
हा, बस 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 तिथंच खाली.
हं, खाली बस बरं, मी धरतो.
मागून बस, हळू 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 हळू.
हा हिरे हिरे डरा नको रे. कोणी कोणी म- मराठी बोला येतं का?
बरं आहे का?
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
लाईट.
बरं वाटतंय का? नाही वाटत. कोणची औषध आणू? काय होतंय? काय
काय दुखत?
काय दुखत?
हात हात.
हात दुखतो. अजून?
काय नाही मग दुसरं काय नाही.
डॉक्टर पाठवू का उद्या?
नको.
डॉक्टर घेऊन येऊ का उद्या?
नको नको.
का?
साहेब, डॉक्टरचं नाव नाही घेत मी.
हा, डॉक्टरची भीती वाटती?
हा, बरं होईल.
मग बरं कसं काय होणार? हा,
साहेब साहेब बरं होईल.
बरं होईल. उद्या डॉक्टर आणतो. आणू का नको?
नको नको.
नको आणू. मग बरं कसं वाटायचं? हा, बरं नाही आणत डॉक्टर, नाही आणत. काय आवडतं खायला? खायला काय पाठवू?
काय पाठवून द्या.
काय आवडतं?
काही द्या तुम्ही.
काय आवडतं?
साहेब.
काय आवडतं? सफरचंद आवडतो, पेरू आवडतो, काय आवडतं?
सफरचंद आवडतं.
अजून काय आणू?
नको मग ते.
केळी?
केळी आण.
केळी आवडते. अजून जांभळं आणू का?
जांभळं.
जांभळं आणतो. डाळिंब?
डाळिंब नको.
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 बर, मग सफरचंद, केळी आणि जांभळं.
हा, जांभळं.
अजून?
काय नको मग.
दुसरं?
दुसरं काय नाही साहेब.
हा, साडी पसंत पडली का बघ आजी.
साहेब. हं. साडी काय घेऊन यायचं?
अरे
काय कशाला घेऊन यायचं?
मला आजी नाही ना, मला आजी नाही म्हणून आणली माझ्या आजीला.
इकडे.
अजून काय पाहिजे त्यांच्या मनात?
राहू दे, राहू दे, काय
अपेक्षा काहीच नाही साहेब.
हा?
अपेक्षा काहीच नाही. साडी कशाला आणली?
म्हातारा आपण सुद्धा आपण सुद्धा या वयात गेलो ना,
बघा ना.
खरं आहे ना.
यो हात यो यो यो.
आपण या वयात गेलो ना, आपल्यालाही तशाच अपेक्षा राहणार नाही.
सर्वांना. हं.
एकशे वीस वर्ष.
एकशे वीस.
लवकर बरं व्हायचं आणि भेटायला यायचं मला तिथं पोलीस स्टेशनला.
येईन येईन साहेब, येईन येईन.
हा, चालत चालत यायचं.
कसं चालू?
चालणार चालणार, थोडं थोडं बाहेर पडायचं, फळं खायची. हा हा, उद्या फळं पाठवून देतो.
बरं. आणि द्या बाबा द्या.
हा, झोपू दे, झोपू दे, पाठव.
निवांत आमग्या खूप आहे आणि तिला थोडस पोरगी चांगली काळजी घेते हो.
रग लागेल, झोपू दे. हा, नाही जाऊ दे,
पोरगी चांगली काळजी.
बल करून देऊ आपण.
चौकास चौकास, हळूहळू हळू आहे.
एवढ्या शेळ्या आणि बकऱ्या सांभाळायचं.
हे ना मऊ करतो आणि कातडे निघतात बघ ह्याच्याने, हा.
आईची सेवा करून ते शेळ्या बकऱ्या जाऊ दे ना, चांगले आहे ना. आईला कोण आहे? मुलगी तेवढी तेवढी करते सेवा आईची.
ह्याच्याने कातड निघतात घासून.
अहो, लेक पोर कामाचीच नाही.
त्याला मऊ कर आणि मऊ वर गोधडीवर झोपवाय.
रज आहे. नीट लागल ना.
हे साडी नेसू एकदा. हा, चाल. तू भरायचं हो, तुला लुगडं लाई.
काय नाही, आलो आजीला भेटायला.
हा ना.
हा.
आतमध्ये आलो होतो पण लय गर्दी.
मग काय म्हणतात?
चाललो होतो.
हा.
ए, एकटीच बघते ना.